ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
नगर कल्याण रोडवरील सीना नदीवरील पुलाच्या अर्धवट कामाचा फटका परिसरामधील वसाहतींना बसतोय. पुलाच्या मोठ्या भिंतीमुळे पाण्याचा निचरा होत नाहीये. पुराचं पाणी नागरिकांच्या घरात शिरून मोठं नुकसान झालंय. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसून पिकांचं नुकसान झालंय. शेतकरी आणि नागरिक आर्थिक संकटामध्ये सापडलेत. या गंभीर प्रकाराला सर्वस्वी संबंधित अधिकारी आणि ठेकेदार जबाबदार आहेत. नागरिकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई संबंधितांकडून वसूल करावी अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी केली आहे. नगर कल्याण रोडवरील सीना नदीवरील पुलाच्या कामाची खासदार निलेश लंके यांनी सोमवारी प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत माजी महापौर अभिषेक कळमकर तसेच माजी नगरसेवक योगीराज गाडे, दत्ता जाधव, विक्रम राठोड, ओम काळे, राहुल घोरपडे, अभिषेक जगताप, चैतन्य ससे यांच्यासह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी, ठेकेदारांचे प्रतिनिधी तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते. खासदार लंके यांनी पुलाच्या अर्धवट आणि चुकीच्या कामाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अधिकारी आणि ठेकेदार प्रतिनिधीला धारेवर धरलं, तसेच काम योग्य पद्धतीनं होण्याच्या दृष्टीनं सूचना केल्या. याबाबत खासदार लंके यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंत्यांना पत्र दिलंय. सीना नदीवरील पुलाचे काम एकवीस महिने झालं तरी पूर्ण झालं नाहीये. कामाची मुदतही संपून गेली आहे. जुन्या पुलाची स्थिती धोकादायक झाली आहे. अपघातांची शक्यता दिवसेंदिवस वाढतीये. नव्या पुलाचं काम ठप्प झालंय. इथे वारंवार वाहतूक कोंडी होतीये. रुग्णवाहिका, शालेय बसेस, मालवाहतूक वाहनं यांना मोठा अडथळा निर्माण होतोय. या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. सध्या सुरू असणाऱ्या सततच्या पावसामुळे जुन्या पुलावरती पाणी भरून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित अधिकारी आणि ठेकेदार एजन्सी यांची आहे. तर सदर कामाबाबत संबंधित एजन्सी आणि अधिकारी यांच्याकडनं सविस्तर अहवाल तसेच काम मुदतीमध्ये पूर्ण का झालं नाही याबाबतचा अहवाल सादर करावा. सदर विषय तातडीनं मार्गी न लावल्यास हा विषय संसदेमध्ये उपस्थित करून उच्चस्तरीय चौकशी आणि जबाबदारांवरती कारवाई निश्चितपणे करण्याची मागणी करण्यात येईल, असा इशारा खासदार लंके यांनी दिलाय.
आता संबंधित विभागाचे अधिकारी इथं आहे, कॉन्ट्रॅक्टर पण इथं आहे. काय झालं, ही जी वाल बांधलेली आहे त्या वालेमुळं जे पाणी दाबलं गेलं आणि त्या पाण्या दाबल्यामुळं ते पूर्ण इकडल्या घरांनी गेलं, घरांनी गेलं म्हणजे ग कमरे इतकं पाणी गेलं. आता मी संबंधित विभागाचे यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी पण बोललो, त्यांना तात्काळ एक सुपरविजन करून टेक्निकल टीम घेऊन आपल्याला जो पाणी जाण्याचा जो म मधला स्कोप आहे तो वाढवता येतो का, त्याच्यात एखादा गाळा वाढवता येतो का, ते एक पाहावं लागणार आहे. त्याची हाईट वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे, कारण हे जर पूर्ण काम झालं तर परत ते होणं शक्य नाही. त्यामुळं या सगळ्या गोष्टी टेक्निकल गोष्टीची पाहणी करून ते तात्काळ लगेच त्याला उपाययोजना करून त्या पद्धतीचं काम केलं जाईल. आता कॉन्ट्रॅक्टरला पण सूचना केल्या. आता त्यांची तशी वास्तविक पाहिलं तर एकवीस महिने झाले काम चालू होऊन, त्यांची मुदत पण संपली. पण ठीक आहे, आता त्यांना एक शेवटचा चान्स देऊन त्यांना लवकरात लवकर काम करण्याचे त्यांना सूचना त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मी आता संबंधित एक पत्र पण देतोय, जे जे लोकांचं नुकसान झालं, कुठे पत्र ते आपलं नुकसान झाले, मोहिते साहेब पत्र कुठे ते नुकसान झाले, त्या नुकसानग्रस्तांना त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. आणि हे सगळं राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट वर सीना नदीवरील अपूर्ण पुलाच्या कामाबाबत तातडीने कार्य होण्याबाबत आणि हे सगळे दोषारोप डिपार्टमेंट आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर दिलेले, जे जे नुकसान झाले, आता या लोकांचं पूर्ण नुकसान झाले, ते नुकसान भरपाईसुद्धा यांच्यावर आपण ॲलिकेशन करणार आहे, त्यांच्याकडून भरपाई करून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण हे यांच्या चुकीमुळे झालं ना, आमच्या लोकांचं धूळदाण झाले ना लोकांची, मुळे या सूचना केलेल्या आहे. लवकरात लवकर त्यांनी काम चालू करण्याबाबत लगेच त्यांनी त्यांची टीम पण आज वाढवलेली आहे. फक्त आता राहिला विषय काही पाणी सप्लाय जाण्याचा जो गाळा वाढवता येतो का त्या त्या बाबतीत एक थोडा विचार राहत नाही ती टीम सगळी. नाही, आता यात राजकारण होतं नाही होतं या गोष्टीत खोलात जाण्यापेक्षा माझ्यासारख्या महत्त्वाची जबाबदारी हे रस्त्याचं काम झालं पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. शेवट राजकारण केलं नाही केलं ह्या गोष्टीचा आता चर्चा करणं योग्य नाही. जर या गोष्टीची चर्चा करीत राहिले तर लोकांनी दर पावसाला या पुराला सामोरं जायचं का? त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाचं आता हे काम करून घेणं अपेक्षित आहे. आता कॉन्ट्रॅक्टरला पण माझ्या व्यवस्थित सांगितलं, त्यांना विनंती केली. अधिकारी बिचारे म कार्यक्षम आहे, पण ते ठेकेदार जरा थोडा जाड कातड्याचं असल्यामुळे काम केलं नाही, तर त्यांनी सांगितलं आता करतो म्हणून, नाही तर त्याला ब्लॅकलिस्ट करण्याचे सुद्धा त्यांच्याकडून मी आता लेखी घेत आहे.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.